यावर्डी येथे राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात. मिनी गोल्फ स्पर्धेत राज्यस्तरावर प्रथम आलेल्या मुलींचा सत्कार. यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात 29 ऑगस्ट रोजी भारतीय हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिनी म्हणून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक विजय भड होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मागील वर्षी मिनी गोल्फ स्पर्धेत राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेल्या वेदिका करडे, सृष्टी करडे, प्रशिका मानवटकर, आरती बोनके, मुक्ता कापसे व आचल दिहाडे या मुलींचा सत्कार करण्यात आला. विजय भड यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मानवी जीवनातील खेळाचे महत्त्व आणि मेजर ध्यानचंद यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. याप्रसंगी क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर, क्रीडा शिक्षक नेत्रदीपक कामगिरी केलेल्या आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांचा प्रेरणादायी इतिहास कथन केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन राजेश शेंडेकर यांनी तर आभार अनिल हजारे यांनी मानले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा लाड.
प्रोग्राम होत असतात. हे प्रोग्राम कोणत्या तरी महान नेत्याचे, कोणत्या तरी महान देशभक्ताचे होत असतात. पण आज ज्यांची जयंती आहे त्या व्यक्तीचं नाव काय? मेजर ध्यानचंद. आणि आपण सहसा असं पाहतो की जो व्यक्ती असेल, देशभक्त असेल, एखादा हुतात्मा असेल, एखादा समाजसेवक असेल, तर त्याला एकच पदवी राहते. पण यांच्या नावासमोर आपण जी पदवी दिली ती कोणती पदवी दिली आहे? मेजर ध्यानचंद. आता मेजर हा शब्द कोणाशी संबंधित आहे? मेजर कोणाशी संबंधित शब्द आहे? मेजर कोणाला म्हणतात? आर्मीमध्ये, मिलिटरीमध्ये जे लोक असतात त्यांना आपण काय म्हणतो? मेजर म्हणतो. आणि इकडे आपल्याला काय सांगितलं की खेळाडू आहे. इकडे काय सांगितलं? खेळाडू आहे. म्हणजे एक खेळाडू आहे आणि तोच खेळाडू मेजर पण आहे, म्हणजे ज्याचा दुहेरी रोल आहे. अशा दुहेरी रोल ज्याच्यामध्ये त्यांनी दोन्ही याच्यात चांगलं काम केलं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.